चला, फायनली मित्रांनो, साहेब गेला, आता गाडी हल्ली. लय रस्ता चुकलो मित्रांनो. फायनली मावस भावाच्या घरी पोचलो कशी तरी गाडी घेऊन. आणि इकडे बघ, काय नाव आहे?
पौर्णिमा गायकवाड.
पौर्णिमा गायकवाड. मला कॉल केलता यांनी. गाडीत मित्रांनो आपलं हे बघा, अशी मूर्ती बसवली स्वामी समर्थ. ट्रेन आली, आता आम्ही रेल्वे स्टेशनला आलो. आता फायनल निघालो आम्ही सोलापूरला.
रस्ता चुकले होते ना?
हा, रस्ता चुकलो, तिकडच गेलतो.
डायरेक्टली ओळखलं ह्यांनी.
तेल बॉटल घेतली. समजा एडापेडा तळ जळून जाते घरातले. एक तेल बॉटल घेऊन मी वतायला लावली तिथं. हा स्वामी समर्थांचं मंदिर आणि फुल गर्दी आहे फुल. साहेब इकडे फोटो काढतात मॅडम. तर मित्रांनो, एक श्री स्वामी समर्थांचं छोटच. इकडे साहेब पण बसले, मॅडम पण बसले आणि आता आम्ही निघालो. पूर्ण यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, खूप दिवसातनं माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी इतक्या सकाळ सकाळ उठलो असन आणि कुठंतरी चाललो असन. की उठायचं कारण म्हणजे असं की इथून मला जवळजवळ 200 किलोमीटर जायचं आहे अक्कलकोट स्वामी समर्थांचं, तिथं जायचं आहे. कोणतरी स्पेशल व्यक्ती येणार आहे, लेडीज आहे का जेंट्स आहे ते बघा तुम्ही. तर त्यांना घेऊन मला सोलापूर तुळजापूर लय मोठं आहे कोणतरी. तर कोण आहे ते तुम्हाला बघायचं असलं तर ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल. निघालो मी, बळच उठलो या तीन वेळा उठून उठून बसलो. मला आता उठायचं उठायचं. सकाळ सकाळ 3ला उठलो, 4ला उठलो, तुम्हाला सांगतो 5ला उठलो. मला आता काय थोडं राहिले, मला थोडं झोपाव. कळलं पण नाही 6:30 वाजलेले. हे असं होतंय बघा. मग आता उठलो, आता पोरं तर झोपले तर राधू हे ते समधी. तर मी निघालो आता इथून. माझा प्रवास कसा होतोय बघा. गाडी चावी दे का. <clears throat> तर आता मोठी गाडी घेऊन जाणार आहे मी, फोर व्हीलर. आता आपल्या दारात ही दोन गाड्या आहेत आपल्या, <clears throat> ही एक आहे तर ही इथं एक आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला सांगतो आता कुठली घेऊन जातो मी. ही वरल्या घरी जायचं, ती घरी तिथं गाडी लावायची आणि चार चाकी घ्यायची आणि जायचं. जाता जाता एक मित्रसुद्धा घेऊन जाणार आहे टेंभुर्णीमधून, त्याला कॉल करून ठेवला होता. तो तुम्हाला सांगतो, हे राहू दे, हे घेऊन जातो. बरं चला, माझा प्रवास कसा होतो ते बघा. आणि कॉल फील कर काय.
अहो, तुम्ही उचलत
नाही तर नाही त्या टायमिंगला कॉल नाही करायचे. आता गायत कर, कॉल फील कर नको. साहेब आहेत माझ्याबरोबर कोणतरी. काय कॉल फील करू नको, डिस्टर्ब करू नको. हा, आता करशील कॉल फील. नवऱ्याने सांगितलं लय काळजी नाही तेव्हा करायचं नाही. झोपून असल्यावर, कुठेतरी बिझी असल्यावर तू कॉल करत राहशील, तसं करू नको. नाही तर पुन्हा अजून माघार आल्यावर दणकं खाशील की बाबा डिस्टर्ब का केला म्हणून मला साहेबांबरोबर.
कुठल्या तारखेच्या कामाला चाललं?
बघ ना कुठं चालू आहे ते.
मला माहिती.
हे कल्या घरी आलो मी फायनली. तर गाडी इथं लावली. आता हे फोर व्हीलर घेऊन जायचं या. हे अजून सुम झोपले ते बघितले का? आता पांडवला कॉल केलता, कारण आई आणि आपा पण गावाकडं असेल आणि सागर पण तिकडे गेला, फक्त शंभूच आहे तिकडं. आता हो का, हे उघडलं दार, झोपेतनं उठला गाड्या.
आहे तिकडेच राहिले. तर फायनल मित्रांनो गाडी काढली बाहेर, ते बघा. तर आता निघालो आपल्या रूटने स्वामी समर्थ. फायनली बारामती सोडली मी, बारामतीच्या बाहेर आलोय आणि सूर्य जसा उगवतोय तसं तसं आपली गाडी पुढे चालली. बघितला, खूप छान वातावरण आहे. फायनली टेंभुर्णी करमाळा येथे पोचलोय बघा टेंभुर्णीत. आणि एक मस्तपैकी आपल्या गाडीसाठी असं हार घेतलाय, आता इथं बांधतो असा मस्तपैकी लटकन. आणि मित्रांनो इथं टेंभुर्णीमध्ये आता एक मित्र येऊस तर आपली नंबर प्लेट निघली होती, बसून घेतो. उशीर उभा राहिलो, आता जोरदार आला उघड उघड काय लागा, किती उशीर झाला, किती उशीर झाला सध्या.
जाऊ की लगेच.
जाऊ की लगेच. हे आहे सोलापूरचा टोल नाका. सोलापूर पैसे आलो मित्रांनो, पेट्रोल पंपावर गाडी लावली. आता आता 2-2.5 हजाराचं डिझेल टाकून घेतोय. फायनली मित्रांनो अक्कलकोटमध्ये पोहोचलोय आणि मंदिराजवळ आपण एक 7 मिनिटात पोहोचतो या. तर चला दाखव पुढला. कोटमध्ये गाडी पाठीमागे पार्किंग केली आपली आणि जोरदार मी निघालो आता. फायनली श्री स्वामी समर्थांचं मंदिर इकडं आहे, कार्यालय इथे. स्वामी समर्थ. हे लास्टचं दर्शन होतं मित्रांनो, आता बंद केलंय, भरपूर गर्दी आहे. फायनली दर्शन झालं बघा. आणि इकडं समजा पब्लिक बारक्याने टीका लावलाय बघा, टीका लावला का? ओके.
भाई छोटा आहे क्या? भाई छोटा आहे क्या?
नाही, तर काय नारळ फोडून देते ते. चला बाहेर जाण्याचा मार्ग. अरे बापरे.
पण धागा घेतल्यात बघा घरी. एक मूर्ती आपण घेतली अशी हे गाडीत लावण्यासाठी. तर चला इथून मित्रांनो आपल्या घरच्यांसाठी पांडूला, पूजाला, प्रियंकाला, मुलांना हे दोरं घेतलं तर बांधायला हातात. मी पण बांधलाय आणि प्रसाद पण घेतलाय. गाडीत मित्रांनो आपलं हे बघा अशी मूर्ती बसवली स्वामी समर्थांची, अशी खाली चिटकून. कशी वाटते मस्त पैकी. तर चला आता साहेब येत्या तोपर्यंत आम्ही दुसरं काम करून घेतो. दर्शन घेऊन इकडं आहेत मस्त. आता नाश्ता करतो. हे डोसा सांगितला 2. चला नाश्ता करून घेतो मित्रांनो तोपर्यंत. इकडं काय आहे? हा नाही, इकडं स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट मंडळ आहे. इकडं रक्तदानची गाडी आहे. इथं नाव नोंदणी करायची.
करा साहेब, रक्तदान करताय?
रक्तदान मित्रांनो इथं आता होय दुसरं फॅन भेटलं इथं आता.
थांबलेत आमची माणसं सगळे.
काय नाव आहे?
पौर्णिमा गायकवाड.
पौर्णिमा गायकवाड. मला कॉल केलता यांनी फलटणवरून भेटायचं म्हणून. इथं वेगळी गाठ पडली, बघितले, ओळखले. चला असं ओके.
नंबर घ्यायचा आहे.
चला तर ती देता घेते ताट. चला आता इथून ताट घेतलंय, आता निघालोय मंदिरात मित्रांनो. आपण लय पटपट चालायला लागलो. फायनल तुळजापूरमध्ये आलो. इकडं साहेब आणि मॅडम. अरे बापरे गर्दी मंदिरात तर लय ते. चला एक रुपया ठेवून मनातली इच्छा बोलायची, गोटी फिरते जागा. हा अयो तिथून तेलाची बाटली घ्यायची बघा, असं ते पुढं वाटायचं.
40 वाले आज नाही का?
चांगलं असतं या तेल वाटलेलं देवीसाठी, देवीच्या नावानं. तुळजापुरामध्ये आता देवीला गोल लोटांगण चालू आहे. तुळजापूरचं वातावरण आहे बघा, गुरुवार असं म्हणून एवढी गर्दी ओतली बघा.
तर चला, इथलं तुळजापूरचं पूर्ण दर्शन झालं. साहेब, मॅडम, आम्ही निघालोय आता. संत माग ये की.
रोड दिसला पाहिजे.
तू ताट घेऊन निघाला. काढून घेतलेत बघा असं दोन.
हसायला
मस्त आलेत हा.
फोटोवाल्याची कमाल हो.
हा, बरोबर आहे. चला, दर्शन घेऊन आलो. आता इकडं आम्ही मस्त पैकी रस बघितलं, किती गाड्या पार्किंगला थांबल्यात. आपल्या गाड्या इकडे लावली मित्रांनो. आणि देवदर्शन झालं. आता फायनल निघालो आम्ही सोलापूरला. आमचे साहेब आणि मॅडम, संतोष पण बसले.
मोदींचा लीगल ॲडवायझर आहे.
साहेब कॉलवर बोलतात.
सगळं सीएच काम तोच बघतो ना. ते त्यांना
मावस भावाच्या घरी सोलापूरमध्ये आलो बघा आम्ही.
आणि हे आपलं बिझनेससाठी आहे. ही साईड पूर्ण बिझनेस आहे त्यांचा.
हे साहेब,
हा, हे आपलं एंड इथं रस्ता आहे, 30 फूट रस्ता आहे.
असं रस्ते जर काढले असते तर एकदम.
भाऊ मला भेटला. तिकडं दुटी होता, दुटीवर त्याला उचलून आणलं. या इलेक्शनची दुटी झाली, बघितले का?
इलेक्शन ड्युटी चालले मधून.
ते त्यांना आला. आता मस्तपैकी स्वयंपाक केलाय. साहेब तर जेवायला नको म्हणते, म्हणलं दोन दोन घास खावा.
करून ठेवलंय मी. नाही,
बघू काय म्हणते. चला,
दे.
इकडं वहिनी चालू स्वयंपाक. काय काय केलं वहिनी?
श्रीखंड, चपाती, पनीर, खीर.
होय वहिनी आता हा, रस्ता चुकलो, तिकडच गेलतो.
तुम्ही रस्ता चुकले होते ना? मी डायरेक्टली ओळखलं ह्यांनी चुकले म्हणून.
नाही तरी म्हणलं ओळखीचा एरिया माझा, हे कसं काय म्हणा.
अरे तुझ्याकडे टाकलं
चपाती नाही, ह्याने माझ्या चपात्या टाकल्या त्या बघितल्या, संतोषने टाकल्यात माझ्या चपात्या.
हा? आणि कधी खाणार तुझे?
तर फायनली मित्रांनो जेवण करायला बसलोय. सर म्हणत होते नको जेवायला, गरिबाचा दोन घास खावा म्हणलं, तवा बसल्या तर. हा. आणि दादा इकडे बसलाय. आता त्याला दुटीवर जायचंय. मग आमच्यासाठी वेळात वेळ काढला त्याने. वर्दे होते तरी तसले दुटी वगैरे थांबून आलाय. त्यांना लय इच्छा होती साहेबांना भेटायची, इच्छा पूर्ण झाली. झाली का?
झाले झाले बाबा.
हा, हा. लय दिवस झाले, एक वर्ष म्हणतोय ते, जसं ऑफिसला येत होता तसं.
मग मुंबईला आला तर यायचं ना घरी मग.
काय वेळच भेटत.
तसं नाही, मी आमच्या घरच्यांना सगळ्यांच्या पाया पडते.
झालं बघा जेवण वगैरे, गप्पा गोष्टी मारल्या. पडला पाया
नको बोलते.
ते नकोच म्हणा, पाय धरायचे असतात.
मी धरायला होते पण त्यांनी हात नाही. आमच्यात ना सगळेजण नाही, नाही, आमच्या सगळेच असेच असतात. म्हणजे
ते आमचे
सिडको बिडको सगळं जेवढं आहे ना सिडकोचं
तुझे सासरे आहेत का ते BRC मध्ये बाबा औषध
देवाचा विषय नाही, मोठे आहेत.
कुठं ह्याला मानकोलीला.
चला रेल्वे स्टेशनला आलो मित्रांनो. ट्रेन आली बघा. तिकडं साहेब मॅडम.
बॅग वगैरे. Solapur railway station. Finally आमचे साहेब निघाले गाडीमध्ये. ते माऊस भावांनी आम्ही निघालोय आता घरी. गाडी बाहेर पार्किंगला लावली. चला मित्रांनो, सर्व झालं. साहेबांना सोडलं, मावस भावाला सोडलं आणि आता आम्ही फायनल निघालोय गावाकडे. सोलापूरच्या बाहेर निघलेलो आहे आणि काही तासांमध्ये मी बारामतीत पोचतोय.